कर्जत खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार सुरेश लाड हे आपल्या अनेक कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. उद्या नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. सुरेश लाड हे रायगडच्या राजकारणातील एक मोठं नाव आहे. राष्ट्रवादी पक्ष कर्जतमध्ये वाढवण्यात सुरेश लाड यांचा मोठा वाटा आहे. तब्बल 3 टर्म त्यांनी या कर्जत खालापूर मतदारसंघाची आमदारकी भूषवली आहे. त्यातच आता सुरेश लाड हे भाजपमध्ये प्रवेश करत असल्यानं कर्जत खालापूर मतदारसंघात भाजपची ताकद वाढणार आहे. लाड यांच्या रूपानं भाजपला मतदारसंघात एक प्रमुख चेहरा मिळणार आहे. सुरेश लाड यांच्या भाजपमध्ये येण्यानं मतदारसंघाचे राजकीय गणितही बदलणार आहेत. त्यामुळंच त्यांच्या या पक्षप्रवेशाला महत्त्व प्राप्त झालंय. या साराचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी.
रायगडच्या राजकारणामध्ये सर्वाधिक नाव घेतलं जातं ते म्हणजे राष्ट्रवादीचे माजी आमदार राहिलेले सुरेश लाड यांचं. कर्जत खालापूर विधानसभेचे 3 वेळा हे आमदार राहिलेले आहेत सुरेश लाड. आणि सुरेश लाड आता राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपचं कमळ हाती घेणार आहे. दरम्यान उद्याच 16 डिसेंबरच्या रोजी हा भाजप प्रवेश हा सुरेश लाडांचा निश्चित करण्यात आलेला आहे. या भाजप पक्षप्रवेशावेळी भाजपचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यासोबत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचबरोबर मंत्री रवींद्र चव्हाण हे ह्या पक्षप्रवेशावेळी उपस्थित असणार आहेत. त्यासोबत अनेक मंत्री आणि भाजपचे कार्यकर्ते येथे उपस्थित असणार असल्याचं बोलले जात आहे. दरम्यान सुरेश लाड यांचा हा भाजप पक्ष प्रवेशामुळे अनेक विरोधकांची मात्र या निमित्ताने गोष्टी. त्यामुळे सुरेश लाड जर आपण पाहिलं तर जेव्हा आमदार होते त्या टायमाला या अधिवेशनावेळी उपस्थित राहिलेले आपण पाहिलेले बघितले आहेत. मात्र सुरेश लाड आता पुन्हा एकदा भाजपकडनं विधानसभा निवडणूक लढून पुन्हा या आमदार होऊन या नागपूरमध्ये उपस्थित राहणार का, हा असा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. त्यामुळे भाजपकडनं त्यांना विधानसभेची तिकीट देणार का की अनेक प्रश्न असे या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. मात्र जर सुरेश लाडांचा हा पक्षप्रवेश आहे हा उद्या या नागपूर अधिवेशन या ठिकाणी होणार आहे आणि त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत, पक्षप्रवेश करणार आहेत. Maharashtra News 24साठी मी अजय गायकवाड, नागपूर.